नमस्कार माझ्या सगळ्या मैत्रिणींना, ताईंना, कशा आहात सगळेजण? मस्त राहा, मजेत राहा. तर मी lifestyle janhavi माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप सारं स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हाला सगळ्यांना खूप आनंदाचा जावो.
आताच आम्ही जस्ट बाहेर जाऊन आलो बघा. तुम्हाला दाखवायचं होतं तिथं काय काय घेणार होते ते मी उद्यापनासाठी आता गुरुवारला, पण त्याच गुरुवारी मी आता येईल त्या उद्यापन करणार आहे. तर उद्यापनासाठी मी काय काय घेणार आहे हे तुम्हाला तिथे दाखवणार होते, पण गर्दी खूप होती आज संडे असल्यामुळं आणि आज जरा जास्तच होती, त्यामुळं मग झालंच नाही दाखवायचं. पण आता दाखवते बघा तुम्हाला मी काय काय घेतलंय ते दाखवते बघा तुम्हाला मी आता काय काय घेतलंय ते. तर हे मी घरातच काहीतरी ह्याच्यात ठेवता येईल बघा, आपले फ्रूट हे देवासमोर काहीतरी असेल तर कधीतरी असं ठेवायला येईल म्हणून मी हे घेतलेलं आहे बघा. बघू शकता तुम्ही, हे आहे ते 80 रुपयाला होतं बघा, मग ते मी घेतलेलं आहे. म्हणलं काहीतरी आपल्या देवासमोर होतेच की काहीतरी ठेवायला, म्हणून ते घेतलं. थांब, हे बघू शकता तुम्ही, हा पाट एक मी घेतलेला आहे बघा. आता मला आहे चौरस, त्याच्यावरती मी आपली देवाची पूजा मांडते, कुठली जरी असली आपली तरी त्यावरती पूजा मांडते. तो चौरस आहे माझ्याकडं, पण हा असा पाट मला एक पाहिजे होता छोटा असा, बघा किती छान आहे. त्याच्यावरती मी पुढं फ्रूट पण म्हणजे ते फळं पण आपली ठेवू शकते किंवा प्रसाद देवासाठी याच्यावरती ठेवू शकते. खूप दिवसापासून इच्छा होती मला असा हा छोटासा पाट घ्यायची, आता घेऊन आलेले आहे बघा. तर ह्याची किंमत आहे बघा, ह्याची किंमत आहे 150 रुपये. तर बघू शकता तुम्ही. आणि सगळ्यात आहे म्हणजे हे मी पोरींना देण्यासाठी आणलेलं आहे बघा उद्यापनाच्या दिवशी, कारण 5 मुलींना हे करायचं असते. 5 मुली म्हणजे 3 इथले गावाला गेलेले आहेत, तर मग इथं बाहेरून 3 येणार आहेत आणि घरातच दोघे आहेत माझ्या कन्या, त्यामुळं मग मी त्यांना देण्यासाठी उद्यापनाला आपल्या वाण आणलेला आहे बघा. तो वाण मी असा आणलेला आहे, बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे आहे आपल्या गळ्यातलं, छान आहे. आणि हे 100 रुपयाला होतं बघा. त्यांना म्हणलं काहीतरी कमी करा, पण त्यांनी काही कमी केलेलं नाही. छान आहे याची डिझाईन, ही मस्त वाटते घातल्यानंतर. हे अशा प्रकारे मी हे 3 आणलेले आहेत बघा, हे 3 आणलेले आहेत. आणि हे हार हे असे त्या ठेवू शकते त्यामध्ये, त्यासाठी मी अशा डब्या घेतलेल्या आहेत बघा, दाखवतो तुम्हाला मी. हे बघा, मी हे आणि घेतलेलं आहे त्यांना देण्यासाठी म्हणजे वाण म्हणून. तर ह्यामध्ये त्यांचं कोणतीही कानातले असू दे, छोट्या छोट्या वस्तू ठेवू शकते ती. मुलींना आपण म्हणलं हे वाण म्हणून देवावं. एक तो हार असा चोकर टाईपचा आहे तो, आणि हे एक आणलेलं आहे बघा.
हे अशा हे पूर्णपणे रेड कलरचं आहे आणि ते डिझाईन आहे बघा, अशा प्रकारे आहे खालून, मस्त आहे हे. असं ते ठेवू शकतात त्यांचे छोटे कानातले किंवा त्यांना जे, म्हणून मला वाटलं हे दोन त्यांना आवडतील, त्यामुळं आणलेलं आहे बघा. हे गळ्यातलं आणि हे बघू शकता वाण म्हणून आणलेलं आहे. तर मला जसं आवडलं वाण तसा मी आणलेला आहे हे सगळं. आणि हे काय तेव्हा स्वरासाठी ब्रेसलेट आणि ह्या अशा माळा घरात घालण्यासाठी आणलेल्या आहेत बघा स्वराला. आधी हेच घेतलेलं, ह्याच माळा घेतलेल्या आधी, पण मला काय नंतर ते बरोबर वाटणं झाल्या म्हणून मग तेच घेतलं या. आणि ही आहे ती तुम्हाला सांगायचं राहिलं, त्याची किंमत आहे ती 30 रुपये आहे बघा. हे मी वाण देण्यासाठी आणलेलं आहे. तर माझा वाण तुम्हाला कसा वाटतो नक्की मला कमेंट करून सांगा. आणि बाहेरच मी व्हिडिओ बनवणार होते, पण काय झालं तिथं रेंज पण नव्हती बाहेर आणि गर्दी खूप असल्यामुळं मी म्हणलं घरात गेल्यानंतरच व्हिडिओ शूट करते. तर मग कसा वाटतो नक्की तुम्हाला माझा व्हिडिओ सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे दिसते बघा गळ्यात घातल्यानंतर. अशा टाईपचं मी वाण देण्यासाठी आणलेलं आहे, मस्त आहे बघा. बघू शकता तुम्ही किती छान असे काळे मणी आणि त्याला ही अशी डिझाईन आहे. कोणत्याही आपल्या त्याच्यावरती मॅच होते म्हणून म्हटलं तेच देण्यासाठी आणा मुलींना. तर छान आहे का? चला मग गुरुवारी दाखवूनच तुम्हाला मी उद्यापन करताना. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला अनेकदा सांगते, व्हिडिओ लाईक करा. आणि घरात सगळा राडा पडलेला आहे, राडा म्हणजे सगळा पसारा आवरायचा आहे मला आता,
नाही. नाही कला.
सगळा पसारा मला आता आवरायचा आहे. तर जाताना कसं झालं होतं, सगळं घरात आहे असंच पडलेलं सामान, म्हणजे राहू दे म्हणलं आल्यानंतर आवरते, ते सगळं मला आता आवरायचं आहे.
काय?
चला मग भेटते का नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा. Bye bye.